गरज आहे की तीनशे चारशे किलोमीटरवरून आम्ही पाहतो की अगदी अगदी बीड असेल, परभणी असेल, यवतमाळ असेल, इकडली गुणीजन मंडळी येऊन आमच्या इथे असते आणि ते हुशार होतात, पारंगत होतात प्रत्येक याच्यात. आणि आमच्या जवळ आळंदी आणि देहू आहे, तरी पण आम्ही का मागे, म्हणून कुठेतरी काहीतरी एक समाजाला मेसेज जावा म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केला. आमचे मुरली बापू असतील, आमचे साहेब असतील, अनेक मंडळी या ठिकाणी आहेत. सगळ्यांनी एक निर्णय घेतला की आपण भजन या ठिकाणी करायचंय आणि प्रतिसाद एवढा होता की तुम्ही भाग्यवान आहात, पहिल्या पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही आहात. अगदी अगदी पन्नासच्या वर संघ या ठिकाणी आले होते. त्यातून आपण एकदम म्हणजे काही काहींनी तर आम्हाला यायचंच म्हणून एक अठ्ठावीस पर्यंत आपण थांबलो. आणि तुम्ही खरंच भाग्यवान आहात की एवढ्या चांगल्या आणि आम्ही भाग्यवान आहोत की तुमच्यासारखी गुणीजन मंडळी आम्हाला आज ऐकायला मिळणार आहे. आता तसं पाहिलं तर आपण आतापर्यंत व्हॉट्सअपवर बोलत होतो. मी रामेश्वर ढाकणे, मीच तो ग्रुप क्रिएट केला होता. आपली कुणाचीही ओळख नव्हती, पण सर्वांनी अगदी घरातल्या कुटुंबासारखं या ठिकाणी सहकार्य केलं आणि स्पर्धा एक तास उशिरा होत आहेत. आता तुम्ही मात्र सहकार्य करायचे. आमचे आदरणीय धावडे गुरुजी आहेत, संगीत विशारद या ठिकाणी पंच आहेत तुमच्यासाठी. आमच्या परिसरातल्याच आमच्या शिरूर तालुक्याचे दोन्ही भूषण आहेत. आमच्या पूनमताई असतील, शिरूर तालुक्याचं अगदी अगदी महाराष्ट्रभर नाव करण्याचं काम त्यांचं केलंय. म्हणून आपल्याच भागातील पंच असावेत, आपल्याच भागातील संघ असावेत आणि कुठेतरी आपल्याच भागाचं नाव व्हावं म्हणूनही आम्ही मंडळी गोळा केली होती. आणि तुम्ही सर्वांचा एवढा उदंड प्रतिसाद पाहिला आणि मंडळाने आम्ही ही गर्दी पाहिली. ज्यावेळेस तुम्ही येत होतात आम्ही पाहिलं अजूनही लोक येणार आहेत. पुढच्या वर्षी राज्यस्तरीय स्पर्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत तुमच्यासाठी खास. ही परंपरा आता आम्ही खंडित होऊ देणार नाहीत आणि हा मेसेज इतरत्र पण जाईल. कार्यक्रम युट्यूब लाईव्ह आहे दिवसभर. तुमची अगदी जसं आम्ही आमच्या हिंदू संस्कृतीची एक परंपरा आहे की आलेल्या पाहुण्यांचं दिवसभर स्वागत करायचं, तसं तुमच्यासाठी आम्ही सगळ्या सोयीनिशी आम्ही सज्ज आहोत. आमच्या कवठीमळातील सर्व तरुण वर्ग असतील, ग्रामस्थ असतील आणि मनोज काकाची आमच्या पुढच्या वर्षीची अजून खूप खूप मोठ्या संकल्पना आम्ही या कार्यक्रमातून घेणार आहोत. जेवढा मोठा कार्यक्रम आज पार पडेल त्याच्यापेक्षा काहीतरी अजून वेगळं पुढच्या वर्षी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तसं पाहिलं तर प्रत्येक मंच हा पवित्र असतो. या मंचावर पंढरीनाथ पांडुरंगाचा धावा या ठिकाणी होईल, भजन या ठिकाणी होतील आणि आळवणीही होईल पांडुरंगाला. म्हणून या मंचाचं आम्ही पूजन आधी करत असतो. कुठल्याही मंचाचं या ठिकाणी पूजन करायचंय. या मंचाचं पूजन करण्यासाठी आमच्या कोंढापुरी नगरीचे ग्रामपंचायत सदस्य शहाजी तात्या गायकवाड असतील, आमचे आदरणीय आप्पा असतील, यांना विनंती आपण मंचावर यायचे. मंडळाचे सगळे सदस्य असतील, अमोलराव असतील, सुरेश काका असतील, रमेश काका असतील, अशोकराव असतील आणि खंडाळ्यामधून खरं तर तुम्ही का भाग्यवान म्हटलंय की खंडाळाकर मंडळी अक्षरशः आम्हाला पंचवटीला सुद्धा यायचंय ह्या गोष्टीसाठी इथं आली. त्या खंडाळकर मंडळींचे अभिनंदन करतो. तुम्हाला विनंती आहे तुम्हीही वर यायचे. आमचे दरोडे असतील, आमचे मेवणे, त्यांनाही विनंती आहे आपण वरती यायचे. आमचे पोलीस काका असतील, काळूराम आप्पा असतील आणि मळ्यातील सर्वच, आता सगळ्यांचं नाव घेत बसलं तर वेळ होईल, म्हणून सगळ्यांना विनंती आहे की आपण वरती यायचे. या मंचाचं आपण पूजन करूयात. आदरणीय गुरुजींना विनंती, संतोष गायकवाड आहेत, आप्पा तुम्हाला विनंती आहे तुम्ही मंचावर यायचे. आप्पा मंचावर या. अशोक नंतर शेवटवर यायचे, आपला शेवट नंतर यांचं काम आहे इथं. आपल्याला एवढा चान्स आहे वरती यायला, त्याच्यामुळे तुमचा नामोल्लेख केलाय. साहेब या तुम्ही, सुभाष काका तुम्ही वर या, अशोकराव या वर, अमोल शेठ तुम्ही वर या. खरं तर या मंडळींचं या ठिकाणी खूप योगदान असतं. ही मंडळी कायम यात्रेत झटत असतात. आमचे आप्पा असतील, सगळ्यांच्या वेगवेगळ्या संकल्पना या ठिकाणी असतात. पठारे बापूंचं, हरिभक्त पठारे पठारे बापूंचं या ठिकाणी आगमन होतं. बापू तुम्हाला विनंती आहे. आणि आमच्या महाराष्ट्र ग्रामपंचायतचे प्रत्येक कार्यक्रमात एक वेगळी संकल्पना घेऊन येतात. आमचे धनंजय गायकवाड असतील, आमचे आघाडीचे उद्योजक अमरदादा गायकवाड या ठिकाणी आहेत. राम ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचे विनय शेठ गायकवाडांचे या ठिकाणी शुभागमन आहे. सर्वांना विनंती आपण मंचावरच आमचे आणि प्रत्येक कार्यक्रमात आमच्या यजमान संघ असतील, आमचे दिलीप अण्णा गायकवाड आहेत, हरिभक्त परायण, तुम्हालाही विनंती आहे वरती यायचे तुम्ही. नारळ या ठिकाणी उद्योजक संदीप गायकवाड, तुम्हालाही विनंती आहे तुम्ही मंचावर यायचे. सगळे उद्योजक मंडळी या ठिकाणी टाळ्या वाजवून आपण या मंचाचं स्वागत करूयात. आणि या कार्यक्रमासाठी एक नवीन संकल्पना दादा आम्ही या ठिकाणी केली आणि या कार्यक्रमाला तुम्ही शुभेच्छा देणार आहात, कारण की तुम्ही
एक चांगल्या आणि स्तुत्य उपक्रमाला मला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलंय चेअरमन. खरं तर कामांची आणि कार्यक्रमांची आजची रेलचेल पाहता एक अध्यात्मातली सर्व मंडळी गोड आवाज घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. स्पर्धा म्हणण्यापेक्षा एक वेगळं वातावरण गावामध्ये निर्माण होत आहे आणि ही परंपरा पुढे कशी नेता येईल भविष्यामध्ये याचाही सातत्याने शेवटी कार्यक्रम आणि उपक्रम सुरू करणं सोयीचं आहे रामेश्वरजी, परंतु याला सातत्य टिकवणं हे फार महत्वाचं असतं. भविष्यामध्ये आपण सगळेजण अशाच पद्धतीने एक चांगली ताकद देऊन कसं या कार्यक्रमाला पुढे नेता येईल याचा एक विचार करता येईल असं मला वाटतं. एक श्लोकातला अर्धवट वाक्य आहे, परंतु दैवायत्तम कुले जन्म मदायत्तम तु पौरुषम, कोणतं कुळ महत्वाचं नाही. आज तुम्हाला तुमचं अस्तित्व सिद्ध करण्याची संधी परमेश्वराने या भूतलावर दिलेली असते आणि आज आपण सगळे या ठिकाणी त्यासाठी जमलं असं म्हणाल काही हरकत नाही. आपलं काय आहे, हे जगाला दिसावं, सांगावं, व्यक्त व्हावं आणि हे एक निमित्त आहे, त्यासाठी आपण सगळेजण आलात. आपणा सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. गावाच्या वतीनं जी जी आवश्यक गोष्ट आपल्याला हवी आहे त्याचं सहकार्य निश्चित राहील. माझी सगळी मंडळी यांचा पुन्हा मी नामोल्लेख करत नाही, याच्यात वेळ घालवत नाही. पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने सहर्ष स्वागत, मनापासून धन्यवाद.
उद्योजक अमरदादा, आपण दोन मिनिटात दोन शुभेच्छा द्यायच्या. या या
यात्रेनिमित्त जो कार्यक्रम या सर्व मंडळींनी, विशेषतः यात्रा कमिटी आणि कवठीमळ्यातल्या सर्व मंडळींनी केलाय, हा खूप म्हणजे खूप छान संकल्पना आहे आणि या संकल्पनेला आम्हा सर्वांचे हार्दिक शुभेच्छा. आणि यापुढे हा कार्यक्रम असाच उत्तरोत्तर वाढत जावं अशी मी वीर साहेबा चरणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि मला
लगोलग आपला बजर वाजलाय आणि आपण वरती आलो. समजा पहिला संघ आहे, याच्यानंतर बजर वाजेल प्रत्येक संघाला.
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू.
सारे ग म सारे ग म प ध रे ग म सारे ग म प ध प म प ध नि सा. ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू,
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू,
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू,
ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू, ज्ञानदेव गुरु ज्ञानदेव तारू.
उतरिल पहिला पारू ज्ञानदेव, उतरिल पहिला पारू ज्ञानदेव, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता.
उतरिल पहिला पारू ज्ञानदेव, उतरिल पहिला पारू ज्ञानदेव, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता.
सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता.
सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता.
ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे, ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे,
ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे, ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे,
ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे, ज्ञानदेव माझे सोई रे धाई रे, जीवन गणी राधारे ज्ञानदेव, जीवन गणी राधारे ज्ञानदेव, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता.
सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, सोडिल भवव्यथा ज्ञानदेव, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता, ज्ञानदेव पिता.
ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता.
सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान, सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान,
सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान, सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान,
सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान, सेना म्हणे माझे ज्ञानदेव निधान, डावीवरी निज खुणा ज्ञानदेव, डावीवरी निज खुणा ज्ञानदेव, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता.
सोडिल भावव्यथा ज्ञानदेव, सोडिल भावव्यथा ज्ञानदेव, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव माता ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव पिता, ज्ञानदेव पिता.
गवळण चला बाई वृंदावनी रासक्रीडा पाहू.
सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, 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 चला बाई रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. कल्पनेची सासुवीसा बहुताची जाचू, कल्पनेची सासुवीसा बहुताची जाचू, द्वैत भाव सांडून बाई ब्रह्मपदी नाचू, द्वैत भाव सांडून बाई ब्रह्मपदी नाचू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, नंदाच्या बाळयाने केला नवलाऊ, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. सर्व गर्व सोडून बाई चला हरिपाशी, सर्व गर्व सोडून बाई चला हरिपाशी, एक एक पाहता अवघे हरी रूप होशी, एक एक पाहता अवघे हरी रूप होशी, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू, चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू.
चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. एका जनार्दनी विश्व व्यापक देव. एका जनार्दनी विश्व व्यापक देव. एक एक पाहता अवघे स्वप्नवत होऊ. एक एक पाहता अवघे स्वप्नवत होऊ. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाहू. नंदाच्या बाळयाने केला नवलाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. चला बाई वृंदावनी रास क्रीडा पाहू. रास क्रीडा पाहू. रास क्रीडा पाहू. धन्यवाद. धन्यवाद.